नमस्कार, आपण पाहता Star two Maharashtra news Marathi. Ladki Bahin योजनेचे कागदपत्र तयार करण्यासाठी तहसील कार्यालयात पायी जात असलेल्या महिलेला अज्ञात वाहनांनी उडवले, महिला जागीच ठार. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेसाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिला वर्गाची धावपळ मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. सेतू कार्यालयाबाहेर लांबच लांब रांगा लागत असून राज्यभरातील तहसील कार्यालयामध्ये महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. मात्र दुर्दैवानं हे कागदपत्र गोळा करण्याच्या कामानिमित्ताने तहसील कार्यालय येवला या ठिकाणी जात असलेल्या उज्ज्वला चौधरी, राहणार रेल्वे स्टेशन येवला, या महिलेला तहसील कार्यालयाच्या गेटवर नगर मनमाड महामार्गावर एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ही महिला जागीच ठार झाली असून महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आणण्यात आला आहे. पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहे. Star two Maharashtra न्यूजसाठी शाकीर शेख, येवला.